तर आमच्या आजीन मी नसताना हय पाऊस लागल्याबरोबर अळी देऊन गेले तिका. तर काकडी, दोडकी, कारली अशी बारीक बारीक अळी होती.
काका इले म्हणून सांग.
ही अळी घातल्यानी हा आणि माटव केला. आणि इथे काका आलेत पुण्यावरून खास भेटायला. पप्पांची आणि त्यांची छान गट्टी झाली आहे. दोघांमध्ये जेमतेम 8-9 महिन्याचा फरक आहे, पण चांगले मित्र झाले ते. काका, नाव कसं तुमचं?
चंद्रशेखर बुचडे. फ्रॉम पुणे मोशी.
चंद्रशेखर बुचडे, पण त्यांना सगळे शेखर म्हणून ओळखतात.
पुणे मोशी.
पुणे मोशी. ओके. सो आजच ते पुण्यावरून आलेत आणि पप्पा त्यांना फोंड्यांना घेऊन आलेत आणि आता आम्ही चाललोय शेतावर. चला, उकळशात ना, धरशात ना पॉवर टिलर. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगची सुरुवात करतोय पुन्हा एकदा मितेशपासून. लास्ट टाइम तुम्ही याला वॅगनरमध्ये मिरच्यांमध्ये बघितलेला. त्यानंतर तो मुंबईत गेलो, आपण त्याका सोडून गेलो आणि आता फायनली तो परत आलाय. का आलाय तू?
मासे.
आता बोल नको मी बोलवला म्हणून आला.
मासे पकडायला आलोय.
यावेळी कोणी बोलवला म्हणून आला असं काय नाही ना?
हिस्ट्री आहे मोबाईल मध्ये रेकॉर्डिंग सकट.
ये मामा.
पहिले वैदी पोरा लहान आहेत, काहीतरी दाखवू नको. काय काय या?
त्यांचे दिवस, आमचे दिवस संपले.
बघ, माझ्यासाठी लसूण चिवडो आणल्यान.
मी काय ऐकलं माहिती का? मला काय वेगळंच ऐकलं, बोलतो लसूण चिवडा बोलला ना. असं दुकान समोर माहिती काय चाय आणायला गेलो.
अरे ते त्याच्या जिभेत ना भाई लय दम हा. तुका तो बोललो असतो ना तुका, उद्या काहीतरी दुसरा घेऊन ये, तुका समजून दिसला. तुका तुका नाही बोलायचा विषयच आहे ना.
नाही शपथ. मी फोटो पाठवणार होतो, हा बोलला असता एवढं फास्ट सर्व्हिस कशी, कारण मी इकडे
असं मितेश, thank you so much यार प्रेमासाठी.
असं हे करत होता, काय बोलतो.
चला.
Let's go.
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आज सगळ्यांचा ड्रेस कोड सेम दिसेल, फक्त बाबल्या बाहेर गेलेला त्यामुळे त्याला माहीत नाही. आज सगळ्यांनी आम्ही जे SPL T shirt छापलेले ते घातलेत आणि आलोय फोंड्यामध्ये. सगळ्यात आधी तर कार्यक्रम गाडीत CNG भरायचा आणि त्यानंतर व्हिडिओ कॅप्शन आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल. असं सहज नाग्याकडे गेलेलो. वार रविवार होता, श्वेताला सुट्टी होती, सो ती घरी आहे. आई पप्पा कणकवलीला मसाला जो काल आपण कुटायला दिला तो घेऊन आणायला गेलेत. आणि असंच बोलण्या बोलण्यात प्लॅन झाला, काय करूया काय करूया. त्यात मितेश आलाय, तिकडे पप्पू आलाय, पप्पूला भेटून आलो. सो आम्ही चिकन करतोय आता. फोंड्यात आपण सामान घेऊ सगळ्यात आधी. आणि हे चिकन कॉन्ट्रोमध्ये आहे. बाकी जो वरचा सगळा काय खर्च असेल तो मग आम्ही भाईगे आणि मी आपसापसात वाटून घेतोय. मी आहे, भाईगे आहे, नागे आहे. भाईग्या म्हणजे नाग्याचा सक्का भाऊ नाग्या, त्यानंतर मितेश, पप्पू नंतर येणार आहे, बाबले आहे, सागर आहे, एवढेच होत. आणि साहिल फुलपाखरू. पत्या त्याच्या कामासाठी कुठेतरी बाहेर गेलाय. बरेच जण कमेंट करतात, अरे पत्या कुठे, पत्या कुठे. सो तो त्याच्या कामात असल्यामुळे त्याला वेळ मिळत नाही, त्याची शेतीची कामं आहेत. आणि हा आपला इन्या जो CNG पंपावर, पेट्रोल पंपावर असतो. कधी आलात फोंड्यात तर भावाला नक्की भेट द्या, चांगला विचार पोर. आणि कोण असात पोरगी तरी सांगा. झालं, मजा आली?
मी चालवतो, तुका माहिती आहे ना, त्याका विश्वास नाही म्हणून दाखवले.
मग चालव ना.
चल बस.
चला रे बसा.
कोण बसता?
मी चलत येते आता.
ते बघ, उद्या बसलेत. नागेशने घरून लाकडा घेतला, त्यानंतर टोप घेतला, आतेक भात लावूक सांगला आणि आम्ही सगळे निघालो. का का आम्ही सगळे निघालो होता रानातल्या दिशेने. पासून तुझं नाव जॉनी आहे, लक्षात ठेव. जॉनी सीन नाही, जॉनी. हाय आत्या, आत्या बरी आहेस? काहीतरी गाळी घातल्या ना, पण ती एडिटमध्ये जायत. माझी लाडाची आत्या, एकुलती एक माझी आत्या. तर मंडळी, शूट नाही करता आलं, पण आम्ही आता डोंगरात आलोय. लास्ट टाइम जिथे पत्या आणि मी चिकन बनवलं त्या प्लेसवर आम्हाला भेटलंय पाणी. आणि आजूबाजूला कुठेच नदीत पाणी नाही दिसत आहे, पण हे बघा इथे खाली पाणी वाहताना दिसेल. तर हे का म्हणतात उंबळाचं पाणी, जे जमिनीतून मुरून मुरून वाहतं. आणि ह्यापेक्षा स्वच्छ पाणी तुम्हाला जगात कुठे नाही सापडू शकत, कारण जमिनीतून जे प्युरिफायर होऊन येतं, न साचता पूर्ण वाहून पाणी येतं, ते खरं मिनरल वॉटर असतं, जे आपण झऱ्याचं पाणी म्हणतो. आणि आमच्याकडे ते फ्री आहे. समजलं का तुला?
यस यस, ठीक आहे.
येस काय म्हणतोस? तर आता भाईग्यान तकडचं पाणी घेतलं ग्लासान आणि हय पाणी होता. चिकन 2-3 वेळा स्वच्छ धुवायला पाहिजे. आणि आमच्या नागेश आणि मितेश भाईंनी मिळून इथे ही चूल बनवली आहे. 3 धोंडे कसे घरून ठेवतात असे ठेवले नाहीत बघा. आणि नागेशच्या आईने आमका हे भेतवे दिल्यानत. आणि काळो प्लॅस्टिक पण हा त्यात आग लावूक. नागो माका गाळी घालत असत अंडे काय काय करूक लावता.
काय म्हणजे अंडा नावाची बदनामी करतो तुम्हाला.
तू जातलं ना. आणि मी तो इला म्हणून रे, बाकी काय नाही.
वा वा, मेरा नाम
तर मित्रांनो, एका बाजूला इथे आपली चूल पेटते आणि दुसऱ्या बाजूला इथे नागेश भाई कांदे कापायला बसलेत. मी कापून देऊ काय पटकन?
पटकन.
कोण रे वांडर?
क्या गिरा उधर?
नागे तुम्ही भाईग्या बिग्या तुम्ही सगळे लहान होतास तेव्हा तुमच्या जेवण करणारे किती जण होते भावंडात?
आम्ही आता सगळेच बनवतो.
सगळेच बनवतात. भाईग्याची स्पेशालिटी काय?
भायगाची स्पेशालिटी पण अंडा.
अंडा,
अंडा काय बुर्जी?
अंडाचे सगळे पदार्थ.
हा, एवढा आवडतो का अंडा?
अंडा काय पण सांगायचं.
मी तर तुझी स्पेशालिटी काय जेवणात?
मॅगी.
ह्याचा काय वेगळाच आहे. आपले बाकीचे प्लेअर रवले काय?
भात आणतात.
वाह.
कसं आहे सुख?
एक नंबर आहे भाई. गेली थोडीशी वाहून.
हा.
थोडीशी वाहून गेली बोलतो.
तू राहायला कुठे?
पनवेल, करंजाडे.
करंजाडे. कुठल्या बँकेत कामाला आहे?
कर्नाटका bank limited.
कुठे आहे ही?
उलवे.
कुठे?
उलवे.
उलवे, okay okay.
Airport जवळ.
मी त्या त्या बँकेत ॲज अ ब्रांच मॅनेजर म्हणून आता थोड्या दिवसांनी होईल जॉईन. सध्या तो तिथे आहे, म्हणजे कामाला आहे. तर नागेशचं स्पीड बरोबर कांदो कापण्यात, तशी आमची चूल पण बऱ्यापैकी धकता. आणि हो, जॉनिक काय हली कळत नाही यांचं नक्की चालला काय, पण तो मजा करता. जॉनी आयला बघता. जॉनी, जॉनी.
आजच नाव ठेवलं ना त्याका.
जॉनी, जाऊ नको आगीत, फ्राय होशी.
आमका रान बनवता लागत.
फटकुरो ह्याच्या समोर इलो तर मला जमा रे आयला या काय या.
गावठी म्हणजे गावठी.
माती बिती गेली तरी चालत ना?
नाही, धुवून घ्यायची.
हा, कोथिंबीर फोडणीक माझ्या बापाशीन घातलेल्या. फोडणीक कोण कोथिंबीर घालता? मॅड झालो पोरगो. हो, ते का पण घाल जॉनिक फोडणीक.
हे आग आग हे झालं ना.
काय आली? तुम्ही मेल्यानं ओले कांदे घातल्यावर कशी राहतली आग सांग. तर आता नागेश भाईंनी टोपात त्याल घातल्याने आणि त्याचं स्वागत करू पावसाची बारीक बारीक शितडा इली आहेत. बघवत नाही आता का
वर इले.
फार इली आहेत. सकाळपासून आमचीच चूक झाली म्हणा तशी. आम्हीच उशीर गेलो, सांज धरला आम्हीच.
म्हटलं जेवलो का खेळात गेला.
हो, पण नाही यवतला साधणार नाही वाटतं नाग्या.
तापला ते.
तर त्याल तर तापला.
आणि मिरची गेली.
लसूण, मिरची आणि कढीपत्ता घातला नाग्या. आणि आता कांदो. वाई जाग वही होती अजून. कोथिंबीर कोण घालता माका फोडणीत खरंच नाही माहिती, ह्या नवीनच बघलंय.
विचार कमेंट करू, कमेंट करू सांग कोण कोण घालतो.
हा, कोण कोण कोथिंबीर घालता फोडणीत माका कमेंट करा हा जरा. अरे हो रवलो.
कोण?
जॉनी. होता काय घरून आणलेला तर नको, आपली पाकिटात ती वापर आधी. आग झाली ना आता बऱ्यापैकी. पाहिजेच नाही आगीचा काय वाकडा तेका पेटताना इथली काहीतरी करूचा असता. तुझा काय मी त्या तुझा काय रवला?
माझं साफसफाई चालू आहे.
ते पतळ दे इकडे.
Neat and clean.
अशी ठेवतोय शेणावर म्हणजे.
Nature should be neat and clean.
आता आमचं नागेश शेट घालता त्याच्यात आला लसूण पेस्ट. 2 पाकिटा माप होती.
आम्ही चारो फोडला.
तुम्ही तसेच आज काम सांगल्यान कोणी का असं करायचं की परत कोणी सांगता नाही.
फोडलंच म्हणून आता वाईट टाकतोय सर.
आज बोलला सगळे फोड. तोच बोलला ना सगळे फोड.
टाकत लागा.
आम्ही मॅगी बनवणार आहे, जेवढे मसाले भेटले.
तर आता कांदा छान लालसर झालाय आणि नाग्या इथे आता घरचो घरचो मालवणी मसालो हा तो घालता.
4-5 सगळं का?
आधी बघूया मग घाल लागलोच तर.
5 चमचे हळद.
हळद. तो ग्रेव्ही मसाला कधी घालणार?
म्हणजे ह्यांचा आधी थोडस हे होते.
ओके. सो मसाल्याचा रंग बरोबर हा. बाकी मिरची काय पडत होती म्हणून काय.
कोण
हा दुकानातला चिकन ग्रेव्ही मसाला, चवीप्रमाण मीठ. त्याला घालूया का व्हायच? हा.
बरोबर
ही टोमॅटोची ग्रेव्ही घरून करून आणलेली, स्प्राईटच्या बॉटलमध्ये टोमॅटोची ग्रेव्ही.
स्प्राईटच्या बॉटल.
तो पण बिझनेस बरोबर.
आता आग मस्त
किती वेळ चटणी शिजवायची अशी नागे?
तेल सुटेपर्यंत.
अच्छा, त्याला सुटाक होया तोपर्यंत असं रवळत रवायचा, नाही तर काय होईल?
हा थोडस हो खाली तिखट ना जळतला
ओ तर बघा, नागेशला सगळ्या जेवण बिवण येतात सपाऱ्यां विपणांपासून. म्हणजे कोण मुलगी असतात तर तिका लय त्रास नाही कुडीक. सुट्टी असतात त्या दिवशी भाव सगळा जेवण स्वतः करतलो, पण एक जॉनी वयो असो सोबत. तर आपल्या नाग्यान सांगल्याप्रमाणे त्याला सुटला. आणि आता यामध्ये काय घालू जा?
थोडस पाणी टाक खाली.
पाणी. तर आता पावसान आगमन केलं ना आणि आम्ही आता ह्या चिकन घालतो फोडणीक. ओके.
धुतलं ना चांगलं.
3-4 वेळा पाणी घेऊन घेऊन धुतलं ना त्यांना. हे
या.
यू
ये क्यों छोड़ा है?
ते का जॉनिक.
जॉनी.
तर बाहेर रिमझिम रिमझिम पाऊस सुरू झालाय, म्हणून मी त्या इथे छत्री घेऊन उभा आहे, कारण चूल विजून आहे आणि नाग्यानं आता झाकण मारले ना आणि पाणी ठेवले ना. सो पाण्यात जोपर्यंत कड येत नाही तोपर्यंत आपलं आता काय दुसरं काम नाही. पाण्यात कड इले काय मग आपण वयता वरचा पाणी त्याच्यात घालायचा आणि मग ह्याचे कड काढूया.
माहिती का कड काढ.
तर आता 15 एक मिनिटं झाली आहेत, पण तसं काय अजून.
हा
हा इलो इलो कड इलो वास पण आलाय.
वाशलो भात भारी येत रे. एक नंबर. हा
ह्यो आता तोंडाक पाणी सोडता. आणि साहिल बाबा तुझ्यासाठी घेऊन इलाव तुझा जॉनी, जॉनी नाव आहे त्याचा.
मालकाकडे लगेच गेलो
बघ नाही नाही पण हुशारा हुशारा.
नाही या दोघांका भुकलो, तू काय भुकलो नाही.
हा जॉनी ये बघ मालका बरोबर कसं जाता बघ.
त्यांनी रेनकोट घातला.
दूरला चालू रे.
तर आता फायनल टच, बावले झाकण काढतोय आणि इथे आपलं चिकन आहे रेडी. हा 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 निसर्गाच्या सानिध्यात सनसनीत बंगो, मित्रांची सोबत, कॅमेऱ्यावर धुक्या आणि थोड्याच वेळात पाऊस येईल. कसं आहे?
एक नंबर.
एक नंबर. जॉनी घेऊन जायचं ना? जॉनी सीन ना?
लिबर जॉनी रासा जॉनी बाय.
जॉनी रासाम. तर आमची जॉनी बाई नाही ते थंडी वाजायला लागली आहे, कारण भरपूर पडतोय पाऊस आणि आमचं चिकन मस्त छान गरम गरम होतं, ते आता थंड व्हायची सुरुवात झाली आहे. तिथे भात पण आहे, पण आता जेवायचं कुठे हा प्रश्न पडलाय.
आपण ना
आणि ह्या सगळ्याचं कारण हा एकमेव आहे, ह्याच्यामुळे 50 मिनिटं गेली आहेत,
साहिल हॅलो 50 मिनिटात आपलं जेवण झालं, आराम करा केला.
जेवण झालं असतं. तर मित्रांनो पावसाने आम्हाला फायनली पळवलं आणि नशीब आमचं चिकन करून दिलं त्यांना. मनसुबा होता नदीवरच जेवायचं, पण काय साध्य नाही झालं. साहिलभाई जेवण कसं झालंय?
एक नंबर आहे.
नक्की स्पायसी?
चिकन छान आहे.
आता सागर दादा टेस्ट करून सांगतील कसं आहे. खा तरी बंद्या.
नाही, एक नंबर आहे.
नक्की बाबले हाऊज it भाई
एक नंबर भाई.
भावान केल्या म्हणून सांगता की काय?
नाही नाही, एक त्यांच्या हातावर टेस्ट.
चला आता आचारी सांगतील काय ते.
मी काय सांगू, त्यांना आवडला मी समाधानी आहे.
तू पण सांगून बघ ना.
चांगलं का?
छान झालंय तिखट वगैरे व्यवस्थित.
हो.
तर मित्रांनो आता आम्ही तलावावर इलाव, म्हणजे तिथे जेवलो, कारण पावसाने आम्हाला नदीत काही जेवण नाही दिलं. जो मनसुबा होता तो पूर्ण नाही झाला. बाकी आम्ही सगळे मित्र आता नेहमीसारखे तलावावर टायमावर पोचलो. आम्ही जेवलोय दाखवता नाही आलं, पण बाकीच्यांनी टेस्ट करून सांगितलेलं.
पाऊस पडला ना रे.
हा, पण आजचा दिवस लक्षात राहील असा दिवस होता. खूप छान वाटलं. सगळे मित्र वगैरे सोबतीला होते आणि आज एक नवीन मेंबर ऍड झालाय जॉनी. आता माहित नाही तो आमच्यावर किती वेळ टिकणार, कारण तो वैतागलाय आम्हाला.
पाऊस आहे, कुडकुडला आहे, लहान आहे, तर आम्ही त्याला आता गाडीत ठेवलंय. काचा थोड्याशा खाली करून ठेवल्यात, म्हणजे त्याला ब्रिदिंगला प्रॉब्लेम नाही होणार. आम्ही जात आहोत खेळू, पाऊस आहे त्यामुळे शूट नाही करता येणार कदाचित. सो आत्तापुरता इथेच थांबतो, थोड्या वेळाने भेटतो परत आणि मग सांगतो काय काय झालं क्रिकेटमध्ये, कारण बाबल्या आणि नाग्या सध्या वॉर चालू आहे, शीतयुद्ध चालू आहे दोघांमध्ये, शीतयुद्ध. तर मित्रांनो संध्याकाळचे 7 वाजले. दर त्याच्या पट्ट्याक दर आधी बाहेर काढते का. आणि साहिलला त्याच्या बकऱ्यांसाठी सांभाळायला असं एक पिल्लू हवं होतं, जे आम्ही वरच्या वाडीतनं घेऊन आलोय. हळूहळू हळूहळू. तर जॉनी भाई आजपासून आपल्या मंडळाचे अध्यक्ष असतील. हा <laughs> ये जॉनी, माहित नाही.
खाली.
सो आता मी चाललोय माझ्या घरी, साहिल चाललाय त्याच्या घरी, तो त्याच्या जॉनीला घेऊन चाललाय आणि 1-2 दिवसाआड आपल्याला जॉनी बघायला भेटेल. चल नीट सांभाळते का. तर चांगले 1.5 ते 1.75 तास आम्ही क्रिकेट खेळलोय. भर पावसात खूप मजा आली, सगळे कपडे भिजलेत आणि एकंदरीत आजचा दिवस खूप छान गेला. मित्रांसोबत एक आणखी एक आठवण झाली. आम्हाला एक आणखी पार्टनर मिळाला, ज्याचं नाव पण आम्ही ठेवलं जॉनी. बाय. होप सो हा साहिलच्या बकऱ्यांना सांभाळण्यात साहिलला मदत करेल. आणि आजचा हा चिकनचा बेत आणि नदीच्या शेजारी आपण हे नाग्याने बनवलेलं चिकन, आपल्या मित्रांसोबतची गंमत जम्मत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आपल्या मुलांसाठी. चॅनल नाही असेल तर काळ्या कलरचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण tata bye bye, take care, काळजी घ्या, सोयीन राहा. आणि जसं मी म्हटलं की रोज एक व्हिडिओ काही करून टाकणार, त्यासाठी मी प्रयत्नशील आहे, मी करतोय. I am trying my best. आता मला तुम्ही सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. चलो bye bye Johnny, bye bye.